मंडळी, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की सिल्क साड्या किंवा त्याच्यात काठापदराचं कलेक्शन, त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते की वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार तुम्ही बघितले असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आणलं आहे जे तुम्ही पटकन सेल आउट करू शकता. आणि आता सीझन पण आलेला आहे, तर सीझन वाईज आपल्याला काठापदराचा अजून एक नवीन कलेक्शन हवं असेल तर चला व्हिडिओमध्ये बघूया की काय कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओत. नवरीसाठी रेडी टू वेअर नऊवारी हवी किंवा नवरीच्या बहिणीला किंवा नवरीच्या आईला जर रेडी टू वेअर नऊवारी हवी असेल तर चला बघूया आपण नऊवारीचं सुंदर आणि छान कलेक्शन. लिटरली खूप सुंदरसं तुम्हाला राणी कलर आणि कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला मुनिया बॉर्डरचं खूप सुंदरसं लेस मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला इथे नऊवारीचं हे कलेक्शन मिळणार आहे. प्लेट्स तुम्ही बघू शकता, प्लेट्स किती सुंदर आहे, सगळ्या प्रॉपर एकदम व्यवस्थित तुम्हाला याच्यामध्ये प्लेट्स मिळणार आहे. नऊवारीचं कलेक्शन असं आहे ना, म्हणजे हे तर सगळ्या यंग मुली घालत असतात, पण जर आपल्याला आजीसाठी जर हवं असेल तर आजीसाठी सुद्धा इथे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. आपण बघूया आजीसाठी सुद्धा. आणि मोस्टली काय जुनं ते सोनं, तर मग जुनं जर आपल्याला सोनं करायचं असेल तर नक्की पटकन स्क्रीनशॉट घ्या. जसं तुम्ही हे बघू शकता नऊवारीमध्ये अगदी सुंदर आणि छान प्रॉपरचं तुम्हाला कॉटन मध्ये हे नऊवारीचं कलेक्शन इथे मिळणार आहे. अप्रतिम आणि सुंदर डिझाईन पॅटर्न मध्ये सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. कलेक्शन घ्यायचे आपल्याला बल्क वाईज 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यावे लागतं. बघा फोल्डिंग म्हणजे किती प्रॉपर आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण इथे फोल्डिंग म्हणजे की वेगळंच काहीतरी कलेक्शन आहे नऊवारीचा, तर याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन पॅटर्न मिळत असतात. लिटरली म्हणजे वेगळं काहीतरी कलेक्शन युनिक आणि काहीतरी आपण कस्टमरला सांगितलं ना आमच्याकडे काहीतरी वेगळे कलेक्शन आहे तर कस्टमर नक्कीच तुमच्याकडे येईल आणि ऍटलीस्ट व्हिजिट तरी करून जाईल आणि नेक्स्ट टाइम तो तुमच्याकडून पर्चेसिंग करून जाणार आहे. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. ऑरेंज कलर आहे आणि त्याच्यावर तुम्हाला छोटे ग्रीन कलर कॉम्बिनेशनची त्याच्यावर लेस मिळणार आहे. बघा कुयरीचं याच्यावर डिझाईन आहे आणि आतमध्ये पण जरीचं छोट्या छोट्या बुटींचं याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहे. स्टार्टिंगलाच म्हटली मी जुनं ते सोनं, म्हणून आपल्या जुन्या गोष्टी नवीन सोन्यामध्ये जर करायचे असेल तर हे सगळे कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात ठेवा, एकदा व्हिजिट करा. म्हणजे जेव्हा तुम्ही येता ना तेव्हा तुमच्या लक्षात येते की खरंच अजमेरा फॅशनचे जे आम्ही व्हिडिओ बघितले मराठीमध्ये तेच आम्हाला इथं आल्यानंतर कलेक्शन मिळाले. प्रॉपर 9 मीटर 10 मीटरची तुम्हाला याच्यामध्ये साड्यांचं हे सगळे कलेक्शन मिळणार आहे. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, लग्न सराई चालू आहे, तर लग्न सराईमध्ये आता एकदम ट्रेंड आहे म्हणजे की रेडी टू वेअर नऊवारी हवी किंवा असं आपण म्हणतो की नऊवारी आपल्याला हवी असेल तर ते आपण स्टिच करून घेतो, तर ह्या नऊवारीचं कलेक्शन खूप बेस्ट आहे. जसं तुम्ही काठापदरामध्ये मार्जिन कमवता तसंच तुम्ही नऊवारीमध्ये सुद्धा डबल टिबल मार्जिन कमवून आपला सेल वाढवू शकता. तुम्हाला वाटतं ना की एकदा यावं किंवा एकदा बघावं तरी अजमेरा फॅशन मध्ये कसे कलेक्शन आहे, विजिट करा तुम्ही, मी तुम्हाला सांगते एकदा विजिट करा. नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. विजिट जर करायचं असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर नसेल शक्य येणं तर तुम्हाला मी सांगितलंय की व्हिडिओ कॉल तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळणार आहे. चला पुढचं आपण कलेक्शन बघूया. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बघा. डार्क नेव्ही ब्लू कलर मध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. खूप सुंदर आहे आणि अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे बघा. लिटरली एकदम छान आहे. नऊवारीचे सगळे कलेक्शन खूप बेस्ट आहे आणि जे लेटेस्ट कलेक्शन येत असतात ना अजमेरा फॅशन मध्ये, मी तेच तुमच्यासाठी घेऊन येते, कारण मला माहिती आहे आमचे मराठी व्ह्युअर्स काय वेअर करतात आणि काय सेल आउट करतात. म्हणून तुम्हाला हे सगळे कलेक्शन नवीन नवीन आणते आणि तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. चला अजून एक कलेक्शन बघूया. हे बघू शकता आपण लाल, पिवळे, हिरवे असे घालत असतो, पण काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवा, काहीतरी कलर कॉम्बिनेशन वेगळं ठेवा. जसं तुम्ही हे बघू शकता ब्ल्यू कलर मध्ये आहे, खूप सुंदर आणि छान. म्हणजे काय सांगण्याचा अर्थ, आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायामध्ये सगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे लो प्राइस पासून हाय प्राइस पर्यंत सगळे कलेक्शन ठेवले तर नक्की कुठला ना कुठला कस्टमर एक तरी व्हरायटीज आपल्याकडून घेऊन जाईल. पूर्णपणे तुम्ही इथं आल्यानंतर समाधानी होणार. इथे कलेक्शन आहे रेंज वाईज, क्वालिटी वाईज आणि तुम्हाला कुठल्याच गोष्टीत कॉम्प्रोमाइज करायची अजिबात गरज नसणार आहे. म्हणून एकदा व्हिजिट करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते व्हिजिट करा, नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन पर्चेसिंग करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला लक्षात येते की अजमेरा फॅशन मध्ये काय काय कलेक्शन आणि कुठले कुठले काउंटर तुम्हाला इथे मिळणार आहे. I think मी तुम्हाला 5-6 कलेक्शन दाखवले, त्याच्यापैकी सगळे कलेक्शन तर आवडलेच असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.